सूरज गोळवे चिंती, किशोर पवार माळेगाव. एक्केचाळीसशे रुपयाची कुस्ती गजानन आप्पा गुणवरे यांनी लावलेली. आप्पा कुस्ती लावू नका, पुढची झालेली कुस्ती चितपट झाल्याशिवाय पुढची कुस्ती लावू नका. एक्केचाळीसशे रुपयाची कुस्ती.
सारखी बाहेरच पळते, ह्यांना काय वाया झालाय.
एकनाथ अण्णा पानसरे यांनी लावलेली कुस्ती. अण्णा कुस्तीकडे लक्ष द्यायचं, बराच वेळ झाला कुस्ती चालली. गोंधळ करू नका, इकडे कुणी येऊ नका. सर्व मल्लांना प्रामाणिकपणे विनंती आहे, आपण यात्रेच्या आखाड्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत, अभिनंदन. श्री रामनवमी यात्रेनिमित्त जय मल्हार तालमीचे वस्ताद दत्ता गायकवाड आपण देखील इथे उपस्थित राहिल्याबद्दल आपलं देखील समस्त ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. भूषण शेवटची कुस्ती, यानंतर शेवटची कुस्ती होईल. शेवटची कुस्ती चितपट होणार आहे. मल्लांना विनंती या, दोन्ही मल्लांना विनंती, शेवटची कुस्ती चितपट होणार आहे. कुस्ती अजून लावलेली नाही, हे लावायची या. कुस्ती लावायची शेवटची कुस्ती लावलेली नाहीये. चितपट कुस्ती होणार आणि चितपट कुस्ती दिला गेला. पंचांना विनंती या, इकडे एकच कुस्ती मागे सर, मागे सर जरा. विजय शिंदे किरीमचा पट्टा आहे, किरीमचा पट्टा आहे. विजय शिंदे, विजय कुस्ती अण्णा अभिनंदन. विजय शिंदे एकनाथ अण्णा यांना लावली कुस्ती होती, पंधराशे रुपयाची कुस्ती होती अण्णा. सरपंच पूनम मधने यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आणि उपसरपंच प्रकाश ओले यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस होतं. सदरची कुस्ती झालेली नाही, सोडवलेली कुस्ती अण्णा, बरोबर झाली कुस्ती. किरीमचा पट्टा विजय शिंदे,
हे काय नोराची कुस्ती दवंडची.
चप्पलचा पट्टा रोहन शिंदे. अडीच हजार रुपयाची कुस्ती होती. पंधराशे रुपये ग्रामस्थ आणि पाचशे रुपये सरपंच पूनम मधने, पाचशे रुपये उपसरपंच प्रकाश ओले, असे अडीच हजार रुपयाची कुस्ती होती. बरोबरी झालेली कुस्ती. दोन्ही मल्लांचं अभिनंदन.
नाही, लगेच नाही पडत.
विजय शिंदे क्रीमचा पट्ट्या आता. विठ्ठल मधने यांच्याकडून देखील पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे त्यासाठी. पंचांना विनंती, आपली कुस्ती पलीकडे घेऊन जायची बाजूला. अण्णा कुस्ती लावली का तुम्ही? दुसरी कुस्ती लावलेली आहे का? मल्लांना विनंती आहे, अजिबात गोंधळ करू नका. भीमराव अण्णा होले यांनी लावलेली कुस्ती होती. मल्ल नाव सांगा आपलं. लोणंदचा पट्ट्या काळे, विजयी मल्ल लोणंदचा पट्ट्या काळे, विजयी कुस्ती केल्याबद्दल आपलं अभिनंदन. अण्णा भूषण शिंदे यांनी लावलेली कुस्ती भिगवण विरुद्ध जिंती. भूषण रक्कम तीन हजार रुपयाची कुस्ती लावली भूषण शिंदे यांनी, भिगवण विरुद्ध जिंती. सर ग्रामपंचायत सदस्य धनाजी मत्रे यांना विनंती, सरपंच आपण पुढची कुस्ती लावू नका कुठली. झालेल्या कुस्तीकडे बारीक लक्ष सरांचं.
झाले गेला का
सर कुस्ती निकाली झाली पाहिजे, गोंधळ नाही झाला पाहिजे.
काय गाव आहे का?
विजयी उमेदवार विजयी मल्ल, विजयी मल्लाला सर घेऊन इकडे
ए झाले नाही काय करायचं त्याला? येड्यावानी काहीतरी करायचं. बरं पाडला त्याला.
नाणेकर लासुर्णे, चैतन्य गुरगुडे भिगवण,
पकडे कडे.
दोन्ही मल्लांचं यात्रा कमिटी ग्रामपंचायत स्वामी चिंचोली, दोन्ही मल्लांचं अभिनंदन. शेवटची कुस्ती ठरवणारे, शेवटची कुस्ती ठरवणारे ग्रामस्थ कोण नाही तर पंच शेवटची कुस्ती ठरवतील. पंचभूषण शिंदे, धनाजी मत्रे, भीमराव अण्णा होले, रामभाऊ चेअरमन रामभाऊ कुठे. पंचांचा मेळ होईल आणि पंचांचा मेळ झाल्यानंतर शेवटची कुस्ती होईल. चारही पंचांचा मेळ होईल, मेळ झाल्यानंतर शेवटची कुस्ती होईल.